शिवराज सुनील थोरवे गाव तरवली.
तर नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो साबळेवाडीच्या घाटात अंबिका माता देवीच्या यात्रा उत्सवाला. तर आपली बैल बांधून तुम्हाला आजच्या घाटाचं वातावरण दाखवतो. तर हे होतं आजच्या घाटाचं वातावरण. तर तितक्यातच आपल्या मामांनी सगळ्यांना पिण्यासाठी पाणी आणलं. तर पाणी पिल्यानंतर सगळ्यांनी 5च मिनिटात बैल सोडले, कारण की आपलं टोकन लवकरच होतं. तर हे आहे आपल्या बैलांपुढचं कांड आणि हे आहे आपलं जोकाट. तर बैल सोडून घाटाकडे नेल्यानंतर मी लगेच तळात जाऊन थांबलो, कारण की आज आपल्याला मागून शूटिंग काढायची होती. तर पहिल्या वेळेस तर शेजारचा बैल जरा आपेट असल्यामुळं त्याने थोडी वळवळ केलीच, परंतु दुसऱ्या वेळेस सुट्टी एक नंबर झाली. आज आपली बारी तर 2 नंबरात झाली, पण घरी आल्यावरती कळलं की बैलाला ताप होता, तरी पण बैलाने बारी 2 नंबरात भिडवली. तर हा होता आजचा व्लॉग. तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या बैलाचा संघर्ष कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.